मकर राशी नवग्रहांचा इशारा आणि तुमच्या जीवनातील नवीन वळण हे पाच संकेत तुमचं आयुष्य बदलू शकतात. ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा महिना मकर राशीच्या जीवनात एक विशिष्ट वळण घेऊन येत आहे. जो मागील सहा महिन्यापासून थांबलेलं, गुंतलेलं किंवा अंतर्मनात दबलेलं होतं, ते आता हळूहळू उघड होण्यास सुरुवात होणार आहे. भविष्य म्हणजे फक्त ग्रहांची हालचाल वर्णन नाही, तर आयुष्याचा एक गंभीर टप्प्यांचे संकेत देणारा मासिक नकाशा आहे. शनी हा तुमचा स्वामी सध्या वक्री स्थितीत असून तुमचं अंतर्मन हलवत आहे. माझ्या निर्णयाने खरंच काही बदल घडतोय का, असा प्रश्न तुम्हाला वारंवार पडतो. हे केवळ मानसिक नाही, तर कौटुंबिक, आर्थिक, सामाजिक पातळीवर सुद्धा तुम्ही एका अशा परिस्थितीत पोहोचत आहात जिथे तुमच्या प्रत्येक कृतीचं अंतर्गामी प्रयत्न परिणाम होणार आहे. गुरु, शनी, राहू, मंगळ, सूर्य आणि बुध हे सर्व ग्रह मकर राशीच्या धैर्य, नातेसंबंध, आर्थिक नियोजन आणि आत्मज्ञान या चार मुख्य आधारस्तंभावर परिणाम घडवत आहेत. ही काळजी करण्याची वेळ नाही, हा सावध सजगतेचा आणि आत्मबळ गोळा करण्याचा महिमा आहे. या महिन्यामध्ये तुमच्यासाठी एक प्रकारचा गूढ वळण बिंदू आहे, जिथे आयुष्य जुनं काही बंद करतं आणि नवीन काही उघडण्याच्या तयारीत आहे. तुमचं अंतर्मन अचानक योगायोग, अनपेक्षित भेटी, निर्णय आणि टोकदार क्षण हे सगळे ब्रह्मदेव तुमचा भूतकाळ समजावून देण्यासाठी आणि भविष्यकाळ उघड करण्यासाठी पाठवला आहे. नवग्रहांचे प्रभाव, कोणता ग्रह कोणते संकेत आणि काय परिणाम देत आहे. शनी स्वामी ग्रह, आत्मपरीक्षण, संतगती आणि तपश्चर्याची वेळ. मकर राशीच्या जीवनात शनी हा कर्माचे दार उघडणारा आणि बंद करणारा प्रमुख ग्रह आहे. दोन हजार पंचवीस ऑगस्टमध्ये शनी वक्री असल्यामुळे त्याचा परिणाम अधिक खोलवर जाणवेल. जुने कर्म परत फिरून येतील. चांगले काही कर्म चांगले कर्म, चुकलेले निर्णय तुमच्या त्यांची किंमत द्यावी लागेल. त्यातून शुद्धी आणि परिपक्वता मिळेल. वरिष्ठांशी म्हणजे वडीलधाऱ्यांशी तणावाची शक्यता आहे, पण जर तुम्ही नम्र राहिला तर त्या वादातून एक नवी दिशा मिळू शकते. शनी तुम्हाला कठोर शिकवतो, पण आयुष्याला पाय देतो. गुरु, अंतर्मन, गूढ योग आणि अप्रत्यक्ष लाभ. गुरु सध्या तुमच्या अष्टकम स्थानात भ्रमण करत आहे. हा स्थान हे स्थान गूढ मृत्यू, पुनर्जन्म, वारसा, गुप्त शक्ती यांचा प्रतिनिधित्व करतो. तुम्हाला एखादी स्मृती, गुपित किंवा वारसा स्वरूपात लाभ होऊ शकतो. गुरुच्या कृपेमुळे आध्यात्मिक दृष्टी वाढू शकते, स्वप्न अधिक अर्थपूर्ण वाटू शकते. पण जर अहंकार, आत्मगौरव वाढला तर गुरु तुमचा सत्संग तोडतो आणि तुम्हाला एकटं करतो. शांत राहून वाचन, साधना, आत्मपरीक्षण या मार्गाने चालल्यास गुरु तुमच्या जीवनात प्रकाश देईल. मंगळ, आक्रमक ऊर्जा, संघर्ष आणि धाडसाचे क्षण. मंगळ या महिन्यात तृतीय चतुर्थ स्थानात संचार करत आहे. यामुळे घरगुती वातावरणात अस्थिरता आणि वैयक्तिक स्वाभिमानात तीव्रता जाणवेल. एखाद्या भावंडाशी मतभेद, घराच्या मालमत्तेवरून वाद किंवा वाहनासंबंधी खर्च होण्याची शक्यता आहे.
काही मकर राशीच्या जातकांना अचानक अपघात, भाजल्यासारखे होणे किंवा प्रसंग असे येऊ शकतात किंवा कापल्यासारखे प्रसंग येऊ शकतात, त्यामुळे सावध राहा. परंतु या ऊर्जेचा वापर योग्य दिशा देऊन केला तर हा महिना तुम्हाला एखादी महत्त्वाची स्पर्धा, लढाई किंवा यशस्वी निर्णय घेऊ शकते. सूर्य आणि प्रतिष्ठा, अहंकार आणि निर्णय केंद्र. सूर्य तुमच्या सातव्या आठव्या स्थानात असल्यामुळे सामाजिक मानसन्मान, वैवाहिक जीवन, सहकाऱ्यांशी संबंध, अधिकारी वर्गाशी संबंध यावर प्रभाव टाकत आहे. काही वेळा तुम्हाला असं वाटतं की माझी किंमत समजत नाहीये लोकांना आणि तुम्ही रागाने निर्णय घ्याल. परंतु सूर्य जर ध्यान आणि नम्रतेने सांभाळलं तर तुमचं वर्चस्व वाढवणारा, नेतृत्व सिद्ध करणारा ग्रह ठरतो. बुध संवाद, व्यापार, गोंधळ आणि बुद्धीची कसोटी. बुध ह्यात काही वेळ काही वेळा बकरी होण्याच्या तयारीत असल्यामुळे संवादात चूक होणे, चुकीचा ईमेल, बोलू नको ते घडणे अशा घटना वाढू शकतात. पण व्यापार, नोकरी, शिक्षण आणि सोशल मीडिया यामध्ये अचानक यशाची संधी मिळू शकते. विचारपूर्वक बोलणं, स्पष्टपणा आणि हिशोब पक्के ठेवणे हे या महिन्यात तुमचे शस्त्र ठरतील. राहू ब्रह्म आकर्षक आणि अनपेक्षित बदल. राहू तिसऱ्या स्थानात आहे. या स्थानात तो धाडस, नवीन संधी आणि लोकांशी संवाद वाढवतो. एखादी नवीन ओळख, गुंतवणूक, आकर्षण तुम्हाला खूप प्रभावित करू शकते. पण राहू म्हणजे मृगजळ, त्यामुळे दिसतं ते खरं नाही हे लक्षात ठेवा. प्रलोभन, फसवणूक, उगाच उडी मारणे या गोष्टी टाळा. केतू तप, ताटात तूट, अंतर्मन, अध्यात्म. केतू नव्या स्थानात आहे. धर्मभाग्य, गुरुपिता, प्रवास यांच्याशी संबंधित तुम्हाला एखाद्या गोष्टीपासून स्वतःहून दूर जावंसं वाटेल. हे केतूचं आकर्षण विरहित वेगळे करणारं स्वरूप आहे. काही मकर राशीच्या व्यक्तींना पित्याशी किंवा गुरुची ताण येऊ शकतो, पण ध्यान, यात्रा, मंत्र साधना या मार्गाने गेला तर केतू ब्रह्मज्ञान देतो. केतू म्हणजे आपण सगळं सोडून गेला, पण जे राहिलं त्यातच आत्मशांती मिळते. या महिन्यात मिळणारे पाच विशेष संकेत. एक, नात्यामध्ये काहीतरी संपतंय असं जाणवणारा, पण त्यामागे एक नवीन बीज दडलं. या महिन्यात तुम्हाला तुमच्या आयुष्यातील एखादं नातं, ते वैवाहिक, कौटुंबिक किंवा मैत्रीच असो, आता हे तसंच राहणार नाही अशी तीव्र जाणीव होईल. एखादी व्यक्ती तुमच्यापासून भावनिकदृष्ट्या दूर जात आहे असा अनुभव येईल, पण लक्षात ठेवा, शनी आणि गुरु यांचा हा संयुक्त इशारा आहे की तुम्ही आता जुनं सोडून नव्या भावनेत टप्प्यावर जात आहात. काही मकर राशीच्या जातां जातकांना पूर्ण ब्रेकअप किंवा घरात तणाव नावाचा वाद घडू शकतो, पण त्यातून एक नवीन स्वतंत्रता आणि अंतर्गत शक्ती निर्माण होते. दोन, जुनं थांबलेलं काम अचानक चालू होईल, पण त्यांच्या पाठीमागे गूढ कारण असेल. कोणतं तरी काम, योजना किंवा एखादा व्यवहार जो अनेक महिन्यापासून थांबलेला किंवा अडथळ्यांमध्ये अडकलेला होता, तो आता अचानक पुढे सरकताना दिसेल. पण ह्या प्रगतीचे कारण फक्त तुमचा प्रयत्न नव्हे, तर गुरु किंवा राहूने कोणता तरी अदृश्य दार उघडलं आहे. काही मकर राशीच्या जातकांना सरकारी काम, कोर्ट केस, प्रॉपर्टी व्यवहार किंवा जुनी थकत रक्कम मिळण्याची शक्यता. हे यश हातात आलं तर त्याची किंमत असते, त्यामुळे संयम बाळगा आणि त्या यशाचा अहंकार करू नका.
आरोग्याची सूचक धक्का. शरीर ऐकत नाही त्याचा अर्थ मंथ लिहिलेला लिहिला आहे. या महिन्यात तुमचं शरीर तुम्हाला एखादा स्पष्ट इशारा देईल. थकवा, चक्कर, हृदयाची धडधड, डोकेदुखी, रक्तदाब चढउतार यांसारखे संकेत. हा आरोग्याचा प्रश्न शरीराचा नाही, तर मनाचा आणि कर्माचा आहे. शनी व मंगळाच्या अस्थिर दृष्टीने थांबून बघ तू कुठे चाललास असं सांगितलं जात आहे. काही वेळा हे सूचक त्रासामुळे तुम्ही एखादी चुकीची दिशा बदलू शकते, म्हणून हा त्रास नाकारू नाकारू नका. चार. घरात एखादी खोटं व्यक्ती बोलत असेल आणि सत्य उघड होण्याचा क्षण जवळ येत आहे. राहूचा प्रभाव तृतीय स्थानात असताना घरातील गुपित संशय, खोटेपणा आणि दडवलेली गोष्ट उघड होण्याची शक्यता आहे. तुमच्यावर विश्वास ठेवतो असं वाटणारा कोणीतरी लपून काहीतरी करत आहे, त्याचा तुमच्यावर परिणाम होऊ शकतो. हे उघड होताना तुम तुम्हाला मनाला धक्का बसेल, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ही वेदना दीर्घकाळासाठी तुमच्या भल्याची नांदी ठरेल. सत्य समोर आले की तुमचा निर्णय घेण्याचं बळ वाढेल. पाच. गूढ स्वप्न भविष्य ब्रह्मदेवाशी तुमच्याशी संवाद करत आहेत. केतू नवम स्थानातील संचारामुळे आणि गुरुच्या अष्टमा स्थानामुळे काही मकर राशीचे जातकांना अत्यंत गूढ, अर्थपूर्ण आणि भविष्यातील दिशा दर्शवणारी स्वप्न येतील. एखादं स्वप्न, आवाज, ध्यानातील दृश्य त्यांच्या माध्यमातून तुम्हाला दृश्यता कधीने इशारा दिला जाईल. काही वेळा एका शब्दातून, एका माणसाच्या वाक्यातून सुद्धा तुम्हाला आपलं पाऊल पुढे ठरवण्याचा मार्ग सापडेल. हे संकेत अंधश्रद्धा नसतात, ते ब्रह्मानंदी टाकलेली दिशा असते. फक्त सावधपणे त्याचं निरीक्षण करा. एकूण निष्कर्ष, या पाचही संकेतांमधून एक गोष्ट स्पष्ट होते. ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा महिना तुमचं अंतर्मन हलवणार आहे. तुमचं आयुष्य बाहेरून नसेल बदलत, पण आतून खोलवर काहीतरी आकार घेत आहे. जे मकर राशीचे जातक या संकेतांना समजून घेतील त्यांच्यासाठी पुढील महिने हे मुक्तीचे, स्पष्टतेचे आणि पुनर्जन्माचे ठरतील. विशेष काळजी, या गोष्टी अजिबात दुर्लक्ष करू नका. मानसिक थकवा, झोपेची अपूर्णपणा, अचानक रागाचा स्फोट. शनी आणि मंगळाच्या कठोर दृष्टीमुळे मनावर भारी आणि विचारसरणी ताणतणावपूर्वक होते. विशेषतः दहा ते पंचवीस ऑगस्ट दरम्यान रागावर ताबा ठेवणे फार आवश्यक आहे, अन्यथा एखादं नातं कायमचं दुरावू शकतं. नको त्या सल्ल्यांवर विश्वास ठेवू नका. फसव्या सल्ल्यामुळे फसवणूक होण्याची शक्यता असते. एखाद्या मित्राकडून किंवा एखाद्या नातेवाईकाकडून चल हे करत हे कर असा आग्रह येईल, पण तो मागचा हेतू शंका निर्माण करणारा असेल. आर्थिक व्यवहारात सावधगिरी बाळगा. जमीन, घर, शेअर मार्केट, इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी यामध्ये दस्तऐवज नीट व तपासल्यास नुकसान निश्चित. लवकर पैसे दुप्पट होतील असं कोणी सांगत असेल तर तिथून लगेच दूर राहा. भावंडाशी, जोडीदाराशी किंवा सासरच्या मंडळीशी जुना वाद पुन्हा वर येऊ शकतो, पण त्यावर प्रतिक्रिया न देता प्रगल्भ शांतता दाखवणे हेच तुमचे आयुष्य पुढे नेईल.
आरोग्याच्या बाबतीत हाडं, पाठीचा कणा, रक्तदाब आणि डोकेदुखीचं लक्ष द्या. संध्याकाळी थकवा, चक्कर, हातापायाला मुंग्या येणे हे लक्षणे वाढतील. ही फक्त थकवा नाही तर शनी केतूचं दडपण निर्माण करणारा प्रभाव आहे. त्याबद्दल उपाय जे तुम्हाला या ग्रहदोषांमधून मार्गदर्शन देतील. शनिवारी पिंपळाच्या झाडाजवळ दीप लावा आणि ओम श शनैश्चराय नमः हा मंत्र जप करा. एका काळ्या कपड्यात मोहरीचे तेल, काळे उडीद आणि निळी फुले ठेवा आणि हे झाडाखाली नेऊन ठेवा. गुरुवारी एक चमचा हळद, पाच सुपारी आणि तांदूळ घ्या. हे ब्रह्मदेवाला अर्पण करा आणि म्हणत राहा, हे गुरुदेव, माझं अंतरंग स्वच्छ करा, ब्रह्म हटवा आणि दिशा दाखवा. दररोज ओम गण गणपते नमः हा मंत्र किमान एकवीस वेळा म्हणा. बुध आणि राहू यांच्या संभ्रमदायक परिणामांपासून बचाव होईल. हा मंत्र तुमचा वाणी शक्ती, विचारशक्ती आणि निर्णायक शक्ती, बुद्धी विकसित करत आहे. घराच्या मुख्य दरवाजावर हळदी कुंकू आणि फुले ठेवून सौंदर्य लक्ष्मी स्तोत्र किंवा श्रीसुक्तम पठण करा किंवा म्हणा एका. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि नवीन सकारात्मक घटना घडायला सुरुवात होते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.